जेवढे होती जागा भरलेली गच तेवढी रिकामी. ह्या का सनाट गेले लोक आपल्या आपल्या गावाला. कोणच्या कोणच्या गावाहून आले होते, कोणच्या कोणच्या नाही काय माहिती, सगळे गेले आपल्या आपल्या गावाला.
आम्ही तर आम्ही तर राहिलो तुला.
आम्हीच राहिलात आणि आम्हाला मुकदम सोडतात का नाही काय माहिती.
फोन लावा सांगतो मी.
मुकदम आमची ट्रक केव्हा येणार आहे? कालपासून झालं आमच्या ट्रकची वाट बघायला आता आम्ही.
येणार नाही, दोन ट्रका लावलं तर येते टाकलं. हो, ठेवू का नाही?
गेले ना सगळे लोक.
जाऊ दे सगळे.
रात्री लय मच्छर चावलं. तुम्ही कुंकड होतात?
मच्छर मध्ये मी झोपलेलो नाही रातभर.
<laughs> मुकदम म्हणजे मी बी इथंच होतो, झोपलेलेच नाही. मच्छरच झोपलं नाही म्हणून मच्छरच आलं नाही जवळ.
वडी जा.
झाडायला लय कष्ट केलं हो माय.
तीन दिवस लागले कोपी बनवा, तीन दिवस.
आणि मोडायला दोन मिनिटं सुद्धा लागू लागले. तुम्ही येऊ सर, मी माघारी जाते इथं. उपयोग काही मोडू नका. हा, तुम्ही कारखान्यात माघारी येऊ सर, मी इथं राहते.
हं. आम्ही कारखान्याला चाललो नाही तर आम्ही घरी चाललो.
मग तेच म्हणाले ना, गावाकडे जा तुम्ही, मी येऊ सर तुमची वाट बघते, मी इथंच राहते. फक्त मला बाजरी चटणी एक ठेवा, तुम्ही येऊ सर मी इथंच राहते.
असं पुन्हा बनवू.
पुन्हा कवा बनवा मालक, लय भारी बनली होती ना.
कसली बनवली ती बंगला बंगला बंगला
पिंड आहे बघा ह्याच्यामध्ये.
पेंड ते एका एका जागा करा. मला हे धर लागते का हे लगेच कारखान्यात गोळा करायला हे घडी घालून
काय हो काय हो ते तुमचं तुम्ही आणि तुमची पोरं आणि तुम्ही नाही
जर धर लागते आईला
काय माहीत मागं लागत होतो तुम्ही.
काय सांगावं तुला.
किती बारकुची झाली मी स्वप्नातून कुंकून बी यायला लागली या.
चप्पल काढले म्हणून आलीस, कवळ काढले म्हणून आलीस बाहेर.
आ
बांधायचे तिकडं तिकडं काय ताण घ्यायचं. टाक मग
असं धरायचं माझा एवढा वडा एवढा पलीकडे कोपरा वडा पलीकडे.
ते ते ढिलच असते.
अगं नाही वडा तुम्ही वडा वडा थोडं अर्ध इकडं वडायचं, अर्ध इकडं वडायचं.
बाहेर काढू बाहेर ओढू.
आता हे आता हे कसं धरलं मी हे
बरं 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 बस
धरा आता
टाका
असं धरा, असं धरा इकडून इकडून धरा. ह्याच्यामुळे मी तुमच्यासोबत येत नाही घडी घालायला बघा. मग घाणा घेतात. हा मुडपा
त्याला बांधायला
काय बांधायचे मुडपा एकदम हे करून टाका तिकडे गाडीमध्ये नेऊन.
बांधून टाकायचं लगेच, हे लगेच टाकायचं जमा करून त्याला आपल्याला काम.
येळू लगेच करा करा फाडायचे. बांधकी
तुम्ही सगळे मी एकला.
नाही, आम्ही आम्ही यायलो ना,
तू एक लाख भरायचं.
यायलोच ना दादा. लय फुफुटा बसला ना जेवणे, लय फुफुटा बसला ना चावळ्यावर.
हा
माणूस पांढरं धोटच झालं रे त्याला.
आपल्यावर फुफुटा बसला एवढा ते नाही, मग त्याच्यावर फुफुटा बसला.
तुला सांगतो, पावडर लावायची सुद्धा गरज नाही,
हा
पावडर लावायची सुद्धा गरज नाही.
तेवढ्या शिल्पा साठल्या तेवढ्या
शिल्पा का लय जपून ठेवल्या, पण गेल्या वर्षी नव्हते ठेवल्या.
हा शिल्पा हम्म ठेवावं लागत आता. ह्याच्यामध्ये काय आहे? ह्याच्यामध्ये खूप हळद वा मला ते खायचं ते सापडलं.
ह्या बाकी येळू कारखान्याची.
कोण आलं जास्त खरं तिकडं ना असं शिरीप यायची बघायचं असं घ्यायचं.
हं. हं.
तीन टन पाचशे तिकडं का
तीन टन
तीन टन एक क्विंटल वरील तीन टन शिल्पा आहे.
ते आताच्या आहेत.
तीन टन तीन टन तीन टन तीन टन
गेल्या वर्षी तीन टन आपल्याला का रोसलच नाही. फाडा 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 मोडून लय काय गाव गाठायचं भूत. आपले आपले लाकडं हे येळू येळू जमा करायचे कारखान्यात. घ्यायचे गावाकडून आणलेले लाकडं. काय करले तू? उरक पटा पटा पटा.
गाडीवर येऊ दे नका रे
झाक ना मग तिला. पप्पा इकडे या चला.
घडी घालायची का? असं शेंडा बाहेर कर,
बाजूच्या
लांब शेंडा.
मलाच करा गेम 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 चेंज गेम.
हा.
येळू काढायचे सगळे.
सगळे येळू काढायचे आता कारखाना. आपले थपडे काढा वरले काळे ते बी घड्या घालून टाकू, म्हणजे मोकळं होईल सगळं पटाने पटाने मोकळं होईल आपल्याला.
मायरवाला काढू दे सगळं घरी. पुन्हा नको राडा.
होता होता माझ्या हातात माझं पैसे घे.
आपला आपलं पैसे तिकडं, मग पैसे तिकडं कोयतं जाईन पाल्या तुला.
येत आहे.
प्लास्टिकचे आपले ते ते लाकडा मोठीचे ते जमा करायचं आपण, त्याला वापरलं सुद्धा नाही. फाडू नका आपल्याला वैरण झाका होते रे बाबा.
हे या दोरीचं काय करू?
काप.
हा, दोरी काप, कापून दे पलीकडे फेकून. आता विचार करू नको खरा फेक.
काप.
सारखा जा.
गाठ मारणच येते, गाठ मार.
गाठ घेत नसतो. लगेच बेंड बांधून लगेच गाडी टाकायची, गाड्या झोपायची होई कारखान्यात. हा बस हे लगेच गाडीत. हा अरे का ती एक टाकते कोयते पिते पायाला लागते ना बरं का.
कागद खाली सफाई घालायला लागतो त्याच्यावर नाही, ते कागद राहू द्या. वरलं फल आहेत का म्हणजे एका साईडला.
टाका त्यांना एक टाका टाक त्याच्यावर. वहिनी
दोरे फेकून.
ते बंद कर, बंद कर, बंद. सांगितलं का नाही तर ऐकू यायचं.
उतर ना खाली तू.
ह्याला गावाकडे नाही नाही तर म्हणे ह्याला हिथंच राहू दे.
उतर की खाली. संगीत संगीत मला कतारच देऊ नका, तुला सांगायला लागले मी. खाली उतर बघ तू गोडीनं. उतर खाली चल. अरे तुम्ही सारखा बाजूला तिथलं.
मला थायचं नाही तुला.
दगड हाणलाय वरून उडी.
चल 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 रे कापा हे पटपट.
एवढा राडा पडला इथं ते नाही दुसरंच काम करीत बसते तर.
ती दोरी लय नंबर एक आहे ना पप्पा.
हा
दोरी दुसरं काहीतरी बांधून राहिलं.
बांधा नाही हे साडी साडी फाड साडी
तिला तिनं काय झालं? तिनं काय झालं रे?
लय भारी.
साडी फाड साडी फाड.
साडी तर फाडलेली होती का तिथे? कुठे धुडकी फाडलेली मगाची?
मोड लागता.
मगाची फाडलेली कुठे इथं? हो ओढणीचे हो संपले का?
ते फेक नाही.
हे
चारी खांदीचा बेत आठ बात.
ते जाय ना सोडू लाग संगीत उगा येड्यावानी कर जाऊ नाही तर ते ते वरच ते डबकं घ्या सोडून, ते टाका इकडं अलीकडं.
कोयतं दे ना मला.
घ्यायचं कसं सगळं घाण झालंय, काय घाण झालंय,
हा काय ते घाण झालं तरी घ्यावं लागतं या, वाळून जाईल ते. पुढच्या वर्षी अजून कोणाच्या तोंडाकडे बघायचंय. ठेवा खाली, ठेवा खाली तिथं.
घाण झालंय ना.
तिथं लपून ठेवत ना.
हम्म हम्म.
हो.
लय भारी होती ते.
ते मला माहित, तुला नाही माहित.
काय चित्र गाव गेलं गेलं नवा बरंच घ्यायला होता.
काय करायचं?
या येडी आणि काय जास्त
हम्म
अगं वर का ग, मला पाय भांडे पाहिजेत बाय. तर त्याने त्याने मोडला बाय.
ते मोडलं.
ह्या बघा मालक पाय देऊन मोडला ह्याने.
काय
तुम्ही लेकराला सांगणार काय करणार सांगा बरं तुम्ही.
काय सांगू मी तरी मी
काय करायचं तर ते
खरंच.
माझं कोयते कोयते कुठे ठेवलं?
मरत आपल्या कोपीचे लाकडं कुठे आहेत काहीच मिळ नाही. पलीकडे बेडा बांधाय
अरे बांधली ना, बांधून टाकले ना गप्पा गप. ते काय जाते.
बांबू होते ना त्यांनी.
अरे आरतीला कायला तरी बांध आधी. मोकर मासाडाई
तिला बांधराय ती पळण.
कोयते विचारायले मी तुला.
कोयते माझा
कोयतच नाही ना, एक कोयत नाही ना मालक.
तू चार म्हणलीस की मागा कोयते ते चार कुठे आहेत?
मग ते एक आहे ते दे मला आधी हुडकून.
जमलं गड्या त्याला एकच हिरा आहे ना भाऊ इथं, नाही तर मी
कोयते आता इथून कुठे जातील बरं कोयते?
मी मग घेताना सांगितलं कोयता हरपितान बरं का मा मालक म्हणून.
कोयते टाक म्हणलं तर टाकला असं एखादं.
कुठं कोण टाका सांगितलं होतं?
नाही टाका पण ते
कोणाला सांगितलं होतं? कोणाला सांगितलं होतं सांगा, त्याला आणून घेते करायला ते.
सांगितलं होतं पटकेन जमतच
कोणाला सांगितलं होतं?
सांगितलं म्हणलं होतं ना.
नाही हे.
संगीत टाकलंस का पेटीत एखादा बरंच कोयत? कोयत टाकलंस का एखादा पेटीत? नाही म्हणतोय तो.
आणि पेटीत आपण भरताना दिसले
हो
अरे कोयते शंभर जागे शंभर फेकले.
पेटीच्या खाली असेल तो तो गिलास आहे उकाचा
सगळं आमचा दोन झालेला.
हुडकून हुडकून मेला माणूस.
तो ठेवला आई हे हिनं ठेवलाय.
जास्त जागेवर दाबा हजार दे. नाही
तिला विचारलं होतं तेव्हा काय म्हणली?
नाही ठेवला नाही मला, तू विचारल्यापासून मी पुन्हा ठेवलेला पापड. ब बघ रे बघ कोयतं कुठं आहे तर तिथून तितक्या पाहिल्यातच कुठं तरी असणार आहे कोयतं.
तिकडे नाही गेलेले, इथंच असं कोयते.
कुठं आहे कुठं गेलेलं आहे मग अरे तुझा बरंच ते ते मला बरंच नको, माझा असं दाखव
नाही तिथे पाहायला.
अरे आई कोयते बाया नाही घेतलेले चार पाच.
मालक. ती गोणी तिथं तिथं दाबा म्हणले पायामध्ये तुम्हाला मी. ते काय.